नोट जरी पडली तरी पण आवाज येतो, विचार करा. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ आपला बऱ्याच दिवसातून येत असेल कदाचित, कारण माझा ट्रान्सफर झाला होता मुंबईला. मुंबईला काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, म्हणजे टाईमच नाही. तुम्हाला माहिती आहे लोकलची धावपळ किती असते ती. आणि परत मग पुढची एक्झाम देऊन मी दापोलीला आलो, म्हणजे कोकणात आलो परत. तर आता आपली परत कोकणातले व्हिडिओ सुरू होतील. तर सगळ्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी शेअर पण करा चॅनल, जेवढा शक्य होईल तेवढा. आणि आज सकाळी सकाळी, आज रविवार आहे, आज सकाळी सकाळी चाललो आहे बुरोंडीचं फिश मार्केट आहे. आणि ते फिश मार्केट इतकं म्हणजे सकाळी सकाळी लागतं ते आणि छान आहे. आणि तिथं पण हरण्यासारखी मच्छी मिळते. आता आपण कम्पेअर करूया की हरण्याला जास्त स्वस्त आहे की बुरोंडीला जास्त स्वस्त आहे ते. तर आम्ही आता तिकडे निघणार आहोत. माझ्यासोबत एक माझा मित्र आहे पोस्टातलाच, बंगाल म्हणून, रत्नाकर बंगाल म्हणून, तर तो पण येणार, म्हणजे गावाकडचाच आहे, सुरगाण्याचाच आहे, तर तो येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी जिथं आहे ना तिथून तुम्हाला नजारे दाखवतो, काही खतरनाक वाटतात ते. हे बघा, हे रूम जवळून नजारे तुम्ही बघू शकता, किती खतरनाक वाटतं. याला म्हणतात कोकण. तर इथून बुरोंडी जवळपास म्हणजे 15 ते 20 किलोमीटर आहे. मला पण अंतर काही एवढं माहीत नाही. तर आता आपण निघूया, कारण खूप टाईप करून चालणार नाही. तिथं पण लवकर जायला लागेल. होड्या कदाचित लवकर पण येतात कधी कधी आणि कधी कधी उशिरा पण येतात. तर चला निघूया लवकरच. तर मित्रांनो फायनली आपण आता पोहोचलोय म्हणजे बुरोंडीच्या फिश मार्केटला. आणि इथे लिलाव जो असतो ना, तो लिलाव जवळपास म्हणजे 9 वाजता काहीतरी लागतो असं सांगतायत. आता बघूया केव्हा नेमके लागतो ते. आम्ही आता आलो इथे बीचला, जरा बुरोंडीच्या बीचला फिरू राहिलोय. तर मित्रांनो फायनली आता एक होडी आलेली आहे बाहेर, तुम्ही बघू शकता. आता बघूया याच्यात मच्छी आहे की नाही आहे ती. आणि लागलेले भरती जोरात, मोरवल्या आणि कोळंबी आहे का. तर मित्रांनो ती जी होडी आली ना, तुम्ही बघितली ना, त्या होडीमध्ये मोरवल्या आहेत आणि कोळंबी आहे थोडीफार. तर तुम्ही बघू शकता, आपला मित्र पण गेला तिकडे मदतीला.
तर हे इथं बघू शकता, हे कोळंबी आहे आणि इथं आहे त्या मोरवल्या.
मिलेगा? हाँ, कितने का ऊपर का? <laughs> चाचा को मत.
इथे जास्त होड्या नाहीत वाटतं, होड्या जास्त नाहीत ना?
हा, भरपूर आहे ते बघा, तिथून आहे ना ते इथे इथपर्यंत ते बघा.
हां
पण आता मासे पकडा गेले नाहीत ना.
हां,
आज 500.
यार.
मच्छी काय भरपूर कमी झाले काय?
हो हो, भरपूर कमी.
नाही नाही, ते काय म्हणे माहिती का? मोस्टली
तर मित्रांनो आता इथे दुसरी होडी आलेली आहे, आपण जाऊन बघूया काय आहे की नाही ते त्याच्यात. पण लय मोठ्या मोठ्या लाटा येऊ राहिल्या.
होते आमचा प्रमोशन.
फुकट.
येऊ का मध्ये तुला?
तर मित्रांनो तुम्ही जी आता होडी बघितली त्याला तर काहीच मच्छी नव्हती. आता बघूया अजून काही भेटते की नाही. चला आपण आल्यावरच मच्छी नाही राहत. आता तिकडनं परत एक होडी येऊ राहिले, बघूया बरं त्याच्यामध्ये काही मच्छी आहे की नाही. मगाच्या होडीमध्ये मस्त म्हणजे मोरवल्या वगैरे होत्या आणि आता तर काय भेटतं काय माहीत. म्हणजे आज मच्छी लय महाग जाईल इथं. मच्छी संपले म्हणे समुद्रातली सगळी, म्हणजे हवा वाटतं बदल होते त्यावेळेस मच्छी येत नाही असं सांगतायत. बघू आता काय होतं ते. तर मित्रांनो आता इथे एक होडी आलेली आहे, त्याच्यामध्ये बांगडे दिसत आहे नुसते,
बांगडे बांगडे
बघूया.
बांगडे बांगडे नाही ना?
नाही बांगडेच आहे, डालबे नाही.
कमी जास्त होते.
हे काढले नाही वाटतं याच्यातले. इकडं पण जाळ्यात आहेत मित्रांनो, तसेच अजून काढलेलं नाही वाटतं. तर मित्रांनो आता होड्या म्हणजे आलेल्या आहे जवळपास, मच्छी काहीच नाही ना, म्हणून मग जास्त तर काही मच्छी नाही लागणार, म्हणजे तिथे जास्त भेटणार नाही मच्छी. आता बघूया तिथे लिलाव लागणार आहे, तिथं बघूया काय होतं ते. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तिथं जाऊन बघूया. तर मित्रांनो इथं लिलाव लागलेला आहे. नुसते बांगड्या, एकाचेच बांगड्या आहेत, त्याच्यामुळे लय भानगडी चालू आहेत.
1200 रुपये घेऊ, आता बोलू नको. हा
आता 100
घेऊन दे त्यांच्याच
असं ना.
नाही पण 100-50 रुपये कमी नको.
पैसे घे भाऊ, जर हे पैसे घे जरा घ्या.
हो हो देता.
काय पाहिजे, किती पाहिजे?
हे कसे देतात?
2000.
2000 ना? 2000 आला गोबरे ना.
हो हो.
तर मित्रांनो आतापर्यंत म्हणजे 4-5 होड्या आल्या, पण मच्छी एवढी काहीच नाही जास्त, म्हणजे मच्छी एकदम कमी आहे आणि खूप महाग पण मला वाटते. मच्छी ताजी आहे पण मग महाग आहे थोडीशी, म्हणजे हरणेपेक्षा थोडी महाग आहे. जसे आपले पाच पंढरीत वगैरे कशी असते, म्हणजे जरा स्वस्त आहे किंवा मग म्हणजे ताजी तर आहे पण मग महाग आहे, तर त्याच्यामुळं विचार करून या इथं. आणि कमी पण आहे. बाकी मार्केटला वगैरे दाखवलं तुम्हाला इथली मच्छी भरपूर भेटते, पण मग महागच आहे ते, आता काय सांगायचं. आता अजून परत होड्या येऊ राहिल्या, बघूया काय ते. मच्छी कमी असल्यामुळं लिलाव जरा जास्तच लागू राहिला आहे, म्हणजे भरपूर महाग आहेत.
नाही 1400 रुपये घेऊ.
बघा भांडणं चालू आहे, 1400 रुपये, 1500 रुपये.
नाही मी 14 का गो का आम्ही आलो, आम्ही पुढे आलो, तुम्ही येत नव्हता. ए मला नको, आमला नको, तिचे नको आमला. ठेवा
तिला सांगू 1300 रुपयाला झाले, जा तुम्ही घ्या.
तेव्हा ऐकलं काय का? ऐकलं नाही.
झाला.
हो, लय हुशार, लय हुशार तुम्ही.
मी शहाणीच आहे.
लागत नको तिचा मोहरा.
किच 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 राग येते तिला. तिला काय मग एक घ्या. मी मारलं तर तावणी 300.
हवे वरती आहे. हा, माझा भावच आहे. नको नको नको.
तुझ्यासाठी नाही बोलणार.
नाही.
बहिणी सांगते, आम्ही एकातले घरातले आहोत एका.
पुण्यावाले ताजीच खावा. साफ करण्यात दुसरी लोक 100 रुपये घेतील.
झाडं वाजायची बंद होतील खाल्लं तर.
मग ताजी आहे, जिवंत आहे बघा.
मामी, मला 80 रुपये द्या परत.
कसले माशी पण.
तर मित्रांनो फायनली आपण म्हणजे खाली तर मच्छी मार्केट वगैरे आहे ना ते पूर्ण बघून आलो आहे. आणि आता पूर्ण मच्छी मार्केट वगैरे बघून आता आलो आहे परशुराम भूमीला. परशुराम भूमी वरती आहे जरा बुरुंडीच्या, म्हणजे थोडासा तुम्हाला 2-3 किलोमीटर यावं लागेल वरती. आणि वरती येऊन इथं आहे परशुराम भूमी. आणि आपण जे आता होतो ना ते तुम्हाला दाखवतो. आपण तिकडं बीचला वगैरे होतो, ते बघा ते तिकडं बीच वगैरे आहे. म्हणजे तिकडं बुरोंडीचा बीच आहे, लाडघर बीच आहे. म्हणजे तुम्ही जर समजा ठरवलं ना प्लॅन करून की बा आम्हाला हे बीच फिरायचे आहेत, तर ते बीच फिरून तुम्ही इथं येऊ शकता. आणि इकडं आहे परशुराम भूमी, हे बघा. आणि मस्त आहे बघायला वगैरे, म्हणजे डोंगराच्या पायथ्याला आहे. डोंगरावरच सांगायला हरकत नाही. आणि तिकडनं पूर्ण दरी वगैरे आहेत, घरं वगैरे आहेत, तिकडं कोकमाचे झाडं वगैरे आहेत मस्त लावलेले. आणि याच्यामध्ये वाटतं देवांचे फोटो वगैरे पण आहेत म्हणजे मध्ये, पण ते आता आपल्याला बघायला नाही मिळणार, कारण कसं आपण आलो आहे सकाळी सकाळी. आता इथं काहीतरी टायमिंग असेल, आता टायमिंग कितीच आहे ते आपल्याला सांगता नाही येणार. आणि इकडनं तुम्हाला खालीचा लुक पण दाखवून देतोय, म्हणजे डोंगरात खाली काय काय आहे ते. आंब्याच्या वगैरे बागे आहेत आणि आंबे वगैरे हे बघा लागलेले आहेत छोटे छोटे, बघू शकताय. म्हणजे मोरला आता आंबे आलेले आहेत छोटे छोटे. आणि इकडनं ही परशुराम भूमी आहे. तर तुम्ही जर इकडे आले ना तर नक्की या, म्हणजे मस्त आहे बघण्यासारखं, नक्की बघा. आणि म्हणजे कसं निसर्गात आहे, निसर्गात जरा बघितल्यावर काहीतरी जरा वेगळी अनुभूती येते आणि मस्त वाटतं एकदम. तर नक्की या, हे मस्त आहे. म्हणजे हा एक स्पॉट तुम्हाला इथं बघण्यासारखा आहे. तर मित्रांनो थोडा वेळ राहून म्हणजे हे उघडलं आहे तिकडनं दरवाजा, तर तो बघूया. इकडनं बघा एकदम भारी वाटतंय ना, एकच नंबर. चला बघूया बरं मध्ये काय आहे ते.
तर हे बघा, इकडनं दरवाजा उघडलेला आहे. एकदम खतरनाक वाटतंय, खतरनाक. बघा, व्हिडिओ वगैरे विकत मिळतील. आणि हे बघा, चिरंजीव भगवान श्री परशुराम, 8 किलोची फायबरची मूर्ती आहे. आणि तुमची काय प्रतिक्रिया लिहू शकता. मित्रांनो, एवढी शांतता आहे ना की नोट जरी पडली तरी पण आवाज येतो, विचार करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. मच्छी मार्केट एवढी काही गर्दी नव्हती, पण आलो बघून खरं. आणि दुसरं म्हणजे इतर दिवशी लय असते गर्दी, म्हणजे असं नाही की आता गेलो आहे म्हणजे काही गर्दी नाहीच राहणार. तर इतर दिवशी मार्केट वगैरे चांगलं भरलेलं असतं, पण मग आज नव्हती एवढी काही गर्दी नव्हती. आता मच्छीच नाही तर काय ते गर्दी काय राहणार आहे. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.